दे बावन्न ऑफ तीनशे पासष्ट एकवीस फेब्रुवारी एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नवी दिल्ली येथे डॉ राजेंद्र प्रसाद यांना संविधानाचा मसुदा सादर केला जो भारताच्या इतिहासातील एक महत्वाचा क्षण ठरला या घटनेने संविधान सभेच्या प्रयत्नांचे फलित दर्शवले ज्याने राष्ट्राच्या मूलभूत दस्तऐवजाला आकार दिला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉ आंबेडकर यांनी सर्व नागरिकांसाठी न्याय समता आणि लोकशाही सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली त्यांच्या अथक परिश्रमा आणि दूरदृष्टीचा प्रतिबिंब या ऐतिहासिक घटनेत दिसून आला ज्यामुळे भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून स्थापित झाला अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक फॉलो आणि शेअर करा